मुसळधार पावसामुळे कांदा पिकाला मोठा फटका बसलेला आहे आणि त्यामुळे कांद्याचं अतोनात नुकसान झालंय. तीन एकरवरचा कांदा मातीमोल झालाय. काढणीला आलेला कांदा पाण्यामध्ये भिजला, त्यामुळे आता लवकरात लवकर पंचनामे करावेत आणि आम्हाला मदत द्यावी अशी विनवणी शेतकरी करतायत. तर ही दृश्य Beed जिल्ह्यातली आपण पाहतोय. सर्वत्रच राज्यामध्ये पाऊस झालेला आहे आणि शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. Beed मध्ये सुद्धा मुसळधार पाऊस झाला. आष्टी तालुक्यातील धामणगाव इथल्या शेतकऱ्यानं तीन एकरामध्ये कांद्याचं पीक घेतलेलं होतं. कांदा काढणीला सुद्धा आला होता, मात्र हाती आलेला सर्वच कांदा आता मातीमोल झालेला आहे. शेतामध्ये पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे सर्व कांदा पूर्णपणे नासलेला आहे. ही नासाडीची परिस्थिती जवळपास सर्वच परिसरात झाली आहे. त्यामुळे शेतकरी आता पूर्णपणे मेटाकुटीला आलाय. तात्काळ पंचनामे करा आणि सरसकट आर्थिक मदत द्या अशी मागणी शेतकरी करतायत.
Zee twenty-four Taas.